Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार. संघर्ष योद्धा प्रहार सेवक राजेश खारोडे यांच्या वाढदिवसानिमित्त अकोला तेल्हारा तालुक्यातील प्रहारचे सेवक राजेश खारोडे यांचा गुरुवार दिनांक दहा फेब्रुवारीला वाढदिवस आहे. त्यानिमित्त त्यांच्या कार्याचा छोटासा आढावा घेण्याचा प्रयत्न या लेखाच्या निमित्ताने केला आहे. विदर्भ ही संतांची महात्म्यांची भूमी आहे. या भूमीमध्ये अनेक थोर पुरुषांनी, साधू संतांनी जन्म घेतला आहे व आपल्या कर्तृत्वाने अजरा अमर झाले आहेत. अशाच एका सामान्य कुटुंबात जन्मलेल्या परंतु आपल्या कर्तृत्वाने, कार्याने अकोला जिल्ह्यातील नव्हे तर संपूर्ण विदर्भात सामाजिक कार्यात योगदान देऊन समाजकार्यासाठी संपूर्ण जीवन समर्पित करणारे, गेल्या वीस वर्षापासून निस्वार्थपणे समाजकार्य करून लोकांना न्याय देण्यासाठी लढा देत असलेले तेल्हारा तालुक्यातील सर्वात जुने जाणते प्रहार सेवक राजेश खरोडे होय. तथा अकोला जिल्हा प्रहार जनशक्ती पक्षाचे महासचिव तसेच अकोला जिल्हा नियोजक मंडळावर सदस्य आदी मोठी जबाबदारी वंदनीय बच्चूभाऊ कडू यांच्या आशीर्वादाने त्यांना मिळाली आहे. गेल्या कित्येक वर्षापासून राजेश खारोडे हे प्रहार जनशक्ती पक्षाच्या तेल्हारा शहर अध्यक्षपदी, तालुका अध्यक्षपदी, जिल्हा संपर्क प्रमुख, जिल्हा नियोजक मंडळावर सदस्य ते अकोला जिल्हा प्रहार जनशक्ती पक्षाच्या महासचिव पदाची जबाबदारी म्हणजेच त्यांच्या एकनिष्ठतेवर, कार्यावर विश्वासच म्हणावा लागेल. ती जबाबदारी ते समर्पितपणे, निस्वार्थपणे गेल्या कित्येक वर्षापासून पार पाडत आहेत. राजेश खरोडे यांचा मूळ स्वभाव हा समाजसेवा करणे. अनेक वर्षापासून ते सामाजिक क्षेत्रात काम करीत आहेत. या माध्यमातून त्यांनी आपल्या समाजकार्यामध्ये येणाऱ्या अडचणी, होणारा संघर्ष हे करून या क्षेत्रात काम करणाऱ्या विविध मान्यवरांचा त्यांनी विविध पुरस्कार देऊन दरवर्षी छत्रपती शंभूराजे प्रतिष्ठान तेल्हाराच्या माध्यमातून सन्मान सुद्धा केला आहे. युवा शेतकऱ्यांचे बलिदान वाया जाऊ नये म्हणून राजेश खरोडे हे तेल्हारा तालुक्यातील शेतकरी चेतना यात्रा काढून शेतकऱ्यांना न्याय मिळवून दिला आहे. अकोला जिल्ह्यातील तेल्हारा तालुक्यामध्ये गेल्या अकरा वर्षापासून ग्रामपंचायतवर झेंडा फडकवलेला आहे. कोणत्याही राजकीय पार्श्वभूमीवर नसलेल्या सामान्य तळागाळातील कार्यकर्ते राजेश खरोडे यांनी कोणत्याही पदाची अपेक्षा न ठेवता वीस वर्षापासून निष्ठेने विश्वासूपणे प्रहारचा झेंडा घेऊन गावागावात स्वतःच्या मोटारसायकलीने फिरून गाव तेथे प्रहारचा शाखा काढल्या.
आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, समाज प्रबोधन कार्यक्रम, अंधश्रद्धा निर्मूलन हे कार्यक्रम, अपंगांना सायकल वाटप, विधवा महिलांना साडी चोळीचा वाटप, गोरगरीब अपंग दिव्यांग लोकांना क्रांती दिन व शिवजयंतीनिमित्त अन्नदानाचा कार्यक्रम, कोरोनाच्या काळात गोरगरीब दिव्यांगांना अपंगांना जीवनावश्यक वस्तूचे वाटप केले आहे. तसेच याच काळात एकावन्न रक्तदान शिबिर घेऊन त्यांनी एक वेगळा इतिहास घडविला आहे. त्यासाठी त्यांना व त्यांच्या संस्थेला पुरस्कार सुद्धा मिळालेला आहे. तसेच त्यांनी केलेल्या सामाजिक कार्यासाठी सुद्धा विविध सामाजिक संस्था, संघटना, शासनाच्या वतीने विविध पुरस्कार सुद्धा त्यांना मिळालेले आहे. गेल्या कित्येक वर्षापासून त्यांचे सामाजिक काम सातत्याने चालू आहे. नव्वद टक्के समाजकारण व दहा टक्के राजकारण करणे राजेश खारोडे हे जिल्ह्यातील एकमेव प्रहार सेवक आहेत. बच्चूभाऊ कडू यांचे अकोला जिल्ह्यातील एकमेव निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून राजेश खारोडे यांनी बच्चूभाऊचा विश्वास संपादन केला आहे. बच्चूभाऊंनी सुद्धा या सामान्य कार्यकर्त्याच्या पाठीमागे नेहमीच ताकद उभी केली आहे. अशा सामान्य कार्यकर्त्याला असामान्य बनवण्याची ताकद फक्त आदरणीय वंदनीय प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष तथा अकोला जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय बच्चूभाऊ कडू यांच्यातच आहे. व्यक्तिमत्व आपका शान है, हमारी कर्तव्य आपका पहचान है, हमारी हिफाजत करना है जिंदगी क्योंकि सांसें आपकी जान है हमारी. माणसाच्या या गर्दीत अनेक चेहरे भेटतात, काही चांगले, काही वाईट, कधी लक्षात न राहणारे आणि कायमचे मनात घर करणारे. मनात घर करणारी अनेक माणसं जगताना लाभली, त्यातलेच एक तुम तुम्ही राजेशभाऊ खरोडे होयत. त्यांच्या आज वाढदिवस वाढदिवसानिमित्त त्यांना त्यांच्या या वाढदिवसानिमित्त कोटी कोटी मनापासून हार्दिक अभिनंदन व पुढील सामाजिक व राजकीय प्रगतीसाठी मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. आपला स्नेही गजानन ओंकार हरणे, खडकी, अकोला.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.